हाय फ्रेंड्स, आजचा उपक्रम आहे माझे नाक. त्यासाठी घरातीलच काही वस्तू मी घेतलेल्या आहेत ज्याचा आपल्याला छान स्मेल येईल. आणि दोजींच्या डोळ्याला मी पट्टी बांधणार आहे जेणेकरून तिला काही दिसणार नाही. सांग बरं काय आहे?
पावडर.
पावडर आहे. Very good. हे काय आहे?
शॅम्पू.
शॅम्पू. खूप सुंदर. आता हे काय आहे?
विक्स.
<laughs> विक्स, बरोबर. आता हे काय आहे?
मेहंदी.
हा, मेहंदी आहे.
मेहंदी.
खूप सुंदर. आता
तेल.
कसलं तेल?
केसाला लावायचं.
केसाला लावायचं. ओके. आणि 2 मिनिटं हा, डोळे उघडायचे नाहीत. ओके. आता हे काय आहे सांगा?
पीठ.
काय?
पेस्ट.
पेस्ट. कुणाची पेस्ट आहे ही?
माझी.
दोजींची पेस्ट आहे. आणि सगळ्यात शेवटी जे आहे, हे काय सांग बरं?
मलम.
कसलं मलम आहे ग हे?
हे असं लागलं की मलम लावायचं.
ओके. पद्धतीने तुम्ही बॉडी पार्ट्समधील नाक या अवयवाचा काय उपयोग होतो हे मुलांना शिकवू शकता. यामध्ये तुम्ही लिंबू, अगरबत्ती, साबण अशाही गोष्टी घेऊ शकता. धन्यवाद.